उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाची राज्य सरकारकडून विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. पार्थ पवारांना Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आली आहे. शासनाकडून आदेश पारित झाल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. पार्थ पवार हे अजित पवारांचे पुत्र आहेत, मोठे पुत्र आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढली होती. आता ते आई सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, अशा प्रकारची जेव्हा सुरक्षा दिली जाते त्यावेळेला तशा स्वरूपाचे काही इनपुट्स असतात म्हणून सुरक्षा दिली जाते असं सांगितलं जातं. मग आता ह्या बाबतीत नेमकी काय माहिती आहे किंवा का अशा प्रकारची सुरक्षा देण्यात आलेली आहे?
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बाब म्हणजे सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या लोकांना विशेष सुरक्षा पुरवली जाते त्यामध्ये पार्थ पवारांचं नाव आलंय. त्यामुळे निश्चितपणे यामध्ये काही राजकीय कारण आहे का
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
याचा देखील विचार करावा लागेल. दुसरा जो भाग आहे की अतिमहत्वाच्या लोकांना किंवा ज्यांच्या जीविताला कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा धोका संभवू शकतो अशा लोकांना शासनाकडून सुरक्षा पुरवली जाते. सुरक्षा पुरवली जात असताना त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, जसं X, Y, Z असे त्याचे दर्जा किंवा कॅटेगरी ठरलेली आहे. Y+ सुरक्षेमध्ये त्या व्यक्तीच्या भोवती 11 सुरक्षा कर्मचाऱ्यांचं सुरक्षा कवच असतं. या 11 जणांमध्ये 2 ते 4 हे CISF किंवा CRPF चे जवान असतात, ज्यांच्या हातामध्ये शस्त्र किंवा बंदूक किंवा रायफल, म्हणजे रायफलधारी असं आपल्याला म्हणता येईल. तर अशा स्वरूपाची सुरक्षा त्यांना पुरवली जाते. पार्थ पवारांना देखील तशाच पद्धतीची सुरक्षा आज पुरवण्यात आलेली आहे.
नक्कीच या संदर्भातल्या काही प्रतिक्रिया उमटतायत का? अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर शान शौकतीसाठी सुरक्षा कोणी देऊ नये, गरज असेल तरच सुरक्षा द्या असं विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी म्हटलंय.
अरे जे 30-40 आमदार आहे ना, यांना कुत्रं विचारत नाही, यांना सिक्युरिटी माहिती आहे तुम्हाला? यांना कुत्रं विचारत नाही, यांना Y+ security सरकारने दिलेली.
इलेक्शनच्या काळामध्ये ती काढली पाहिजे पोलिसांचा ताण कमी करण्यासाठी.
असं नाही, ज्याला गरज आहे त्याला दिलीच पाहिजे, नो डाऊट, त्याच्याविषयी नाही देऊ असं आमचं म्हणणं नाही, परंतु उगा शान शौकत म्हणून कोणाला सिक्युरिटीची गरज नाही.
तर अंबादास दानवेंनी टीका केलेली आहे या निर्णयावर. आणि आता Rohit Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पार्थ पवार यांना Y+ दर्जाची सुरक्षा देण्याच्या मुद्द्यावर ऐकूया.
काय कशाला मोदी साहेबांनी जी सिक्युरिटी ती द्यायला काय हरकत आहे? त्याच्याचबरोबर दोन रणगाडे पुढे मागे ठेवावेत. या सागर बंगला आहे, म्हणजे devendra fadnavis साहेब आहेत ना, ते नेत्यांच्या मुलांना सिक्युरिटी देतात, ते आमदारांना सिक्युरिटी देतात, मोठ्या मोठ्या कलाकारांना सिक्युरिटी देतात. पण सामान्य लोक कोयता गँगमुळे जे त्रस्त आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय करत नाही. आज गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढली त्याबद्दल तुम्ही काय करत नाही. राजकीय लोक गुंडांचा वापर करतात त्याबद्दल तुम्ही काय करत नाही. महिलांवरचे अत्याचार वाढत चालले त्याबद्दल तुम्ही काय करत नाही. म्हणजे सामान्य लोकांना जिथं कुठं अडचण आहेत तिथं तुम्ही सिक्युरिटी वाढवत नाही, पण नेत्यांच्या मुलांची सिक्युरिटी वाढवत असाल तर कमी कशाला, अजून दोन रणगाडे त्याच्यामध्ये टाकायला काय हरकत आहे?
तर या सगळ्या संदर्भात Y+ दर्जाची सुरक्षा आता पार्थ पवार यांना देण्यात आली. पण Y+ दर्जाची सुरक्षा म्हणजे काय, तर अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी Y+ दर्जाची सुरक्षा दिली जाते. मंत्री, राजकीय नेते यांना Y+ सुरक्षा देतात. Y+ सुरक्षा कवचामध्ये 11 सुरक्षा रक्षकांचा समावेश असतो. त्यात 2 ते 4 सुरक्षा रक्षक शस्त्र किंवा बंदूकधारी असतात. ते सुरक्षा रक्षक CRPF किंवा CISF चे जवान असतात.